12 ज्योतिर्लिंग महात्म्य. सत्य ज्योतिर्लिंग 12 प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धारा भवतरा बाप हो. वाराणसी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पुरवील अंतरीचे आर्त सोमनाथ सोरटी. ओंकार ममलेश्वर सेतुबंध रामेश्वर, भीमा उगमी भीमाशंकर घृष्णेश्वर वेरुळी. नागनाथ अमृतोदकी विश्वजन केले सुखी, परळी वैजनाथ सुखी सुकृत साचे जन्माचे. त्र्यंबक हा तीर्थराज पुरवील अंतरीचे काज, त्याही तेजा माझी तेज महाकाळ उज्जैनी. दुजे कैलास भुवन श्रीशैल्य मल्लिकार्जुन, वाचे स्मरता धन्य धन्य अनुपम्य क्षेत्र ते. बद्री केदार उत्तरे ज्याचे स्मरणे भव हा तरे, ध्यान धरिता वृत्ती नुरे निज निश्चळ दासाची. नरहरी म्हणे जन्मा यावे शुद्ध सत्व प्रेम भावे, वाचे हरी गुण गावे माला जपे सर्वदा.